नमस्कार मंडळी, प्रत्येकाच्याच घरी रात्रीचा भात हा शिल्लक राहतो. अशा वेळेस हा शिल्लक भात आपण तव्यावर परतून खात असतो, पण नेहमीच तोच तोच भाताचा प्रकार खाऊन कंटाळवाणे होते. अशा वेळेस काहीतरी नवीन खाण्याची इच्छा होते, तेव्हा या शिळ्या भातापासून छान अशा मऊ लुसलुशीत आंबोळ्या बनवून खाऊ शकतो. ह्या आंबोळ्या फक्त 10 ते 15 मिनिटात बनतात आणि अगदीच मोजक्या साहित्यात त्या तयार होतात. चला तर मग रेसिपी बनवायला सुरुवात करूया. इथे हा रात्रीचा शिल्लक भात एका भांड्यात काढायचा आहे आणि या कपने 2 कप हा शिळा भात भांड्यात काढून घेतला आहे. आता हा भात असा हातानेच फोडून घ्यायचा आहे, जेणेकरून भातात गाठी असतील त्या फुटल्या जातील. मी इथे भात हातानेच मोकळा करून घेतला आहे. 2 कप भात होता, त्यासाठी इथे मी 1 कप बारीक रवा घेतला आहे. रवा हा जाड किंवा बारीक कोणताही चालेल, कारण की तो पुढे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. रव्यामुळे आंबोळीला छान बाइंडिंग येते व आंबोळी चवीलाही उत्तम लागते. हातानेच रवा भातात छान असा मिसळून घ्यायचा आहे. हे पहा, भात रवा छान एकजीव झालेले आहेत. आता पुढे असं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. यात हा मिक्स केलेला भात घालूयात. या जारमध्ये अर्धाच भात घातलेला आहे. आता यात ज्या कपने रवा भात मोजला त्याच कपने 1 कप पाणी घातलं आहे, कारण कधी कधी काय होते, भात हा जास्त शिजतो किंवा तो कमीही शिजला जातो, त्यामुळे इथे पाण्याचं निश्चित प्रमाण नसते. इथे पाणी हे फक्त भात स्मूथ फाईन बारीक होईल एवढेच वापरायचे आहे, कारण का जर नंतर पाणी लागले तर वरतून वापरू शकतो. हे पहा, इथे भात मिक्सरला छान अगदी स्मूथ गुळगुळीत होईस तोपर्यंत बारीक करून घेतला आहे. पिठाचा घट्टसरपणा हवा असाच हवा आहे. आंबोळी बनवतोय, पीठ घट्टसरच हवे आहे. असं एक मोकळं भांडं घेतलं आहे. यात हे आंबोळीचं मिश्रण काढून घेऊयात.
मस्तच. आता अशाच पद्धतीने उरलेला भातही मिक्सर जारमध्ये घालायचा आहे आणि पुन्हा यात 1 कप पाणी घालायचं आहे. आता या भाताचीही छान स्मूथ अशी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे पहा, आंबोळीचे मिश्रण छान स्मूथ गुळगुळीत बारीक झालं आहे. आणि आता असं हाताने भांड्याला लागलेलं पीठ असं काढायचं, म्हणजे जरासुद्धा पीठ हे वाया जाणार नाही. हे बॅटर असे एकदा पळीने छान मस्त असं फेटून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे, म्हणजे ते चांगलं एकजीव होईल. आता या पिठावर झाकण ठेवायचं आहे. या पिठात रवा घातला आहे, त्यामुळे हे पीठ 15 मिनिटे असंच झाकून ठेवूया, त्यामुळे रवा छान फुगतो. 15 मिनिटानंतर रवा कसा दिसतोय ते पाहूया. तर रवा छान फुगला आहे. आता यात मिसळूया 1 चमचा मीठ. तर मिठाचे प्रमाण हे बेतानेच वापरा, कारण की भातात अगोदर मीठ असते ना. मीठ टाकल्यावर हे बॅटर छान असे ढवळून घ्यायचे आहे. आता पुन्हा यात घालूया पाव टीस्पून खाण्याचा सोडा किंवा बेकिंग सोडा. पिठात सोडा वापरल्यामुळेच आंबोळीला छान जाळी पडते. पुन्हा एकदा हे बॅटर असे छान असे ढवळून घ्यायचे आहे. हे पीठ आंबोळी बनविण्यासाठी परफेक्ट तयार झाले आहे. पिठात सोडा टाकलाय त्यामुळे लगेचच याची आंबोळी करायला घ्यायची आहे. गॅसवर एक नॉनस्टिक पॅन ठेवला आहे आणि हा तवा हाय हीटवर गरम केलेला आहे. आता याला सगळीकडून तेल चोळले आहे. तेल चोळले की पटकन यावर असे पाणी शिंपडायचे आहे, त्यामुळे तव्याचे टेम्परेचर कमी होऊन आंबोळ्याचं पीठ तव्यावर छान पसरलं जातं. आता आंबोळ्याचे पीठ पुन्हा एकदा छान असं ढवळून घ्यायचं आहे. आता गॅसवर एक पळी आंबोळीचे मिश्रण हे घालून घ्यायचे आहे. आता तव्यावर ही पळी सेंटरमधून ते कडेपर्यंत गोलाकार फिरून घ्यायची आहे. इथे मी आंबोळ्या बनविते, त्यामुळे हे मिश्रण खूप पातळसर ठेवले नाही, घट्टसरच पीठ आहे. पीठ असं सरसरीतच ठेवायचं आहे. याला जाळी पहा काय मस्त पडली आहे.
आंबोळी जसजशी शेकत जाते तसतशी तिला जाळीही छान पडते. मस्त ही थोडी कोरडी झाल्यावर यावर असे थोडेसे कडेने तेल सोडायचं आहे. तेल हे ऑप्शनल आहे, पण तेलानेच आंबोळी छान टेस्टी चविष्ट लागते. हे पहा, आंबोळी उलथण्याने किती सहजपणे उचलली गेली आहे. आता दुसऱ्या बाजूनेही थोडी शेकून घेऊयात. याला रंग पहा, अगदी सुरेख असा आलेला आहे आणि तेवढीच ही खायलाही टेस्टी लागते. शक्यतो ही एकाच बाजूने भाजतात, पण मी दोन्ही बाजूने हिला भाजून घेतलं आहे. हिला असं प्लेटवर काढायचं आहे. आता पुन्हा तवा कडकडीत गरम आहे. आता यावर असं पाणी शिंपडायचं, त्यामुळे तव्याची वाढलेली हीट कमी होते व आंबोळी तव्यावर चिटकून बसत नाही. आता पुन्हा पळीनेच आंबोळीचे मिश्रण तव्यावर सोडायचे आहे. आता सेंटरपासून ते कडेपर्यंत हे मिश्रण गोलाकार फिरवून घ्यायचे आहे. आंबोळी ही थोडी जाडसर असते, त्यामुळे हे मिश्रण थोडं जाडसरच पसरून घ्यायचं आहे. आता हे पहा, यावर कांदा, मिरची, टोमॅटो, कोथिंबीर बारीक चिरून घातली आहे. यामुळे हा उत्तप्पा आणखीनच खायला टेस्टी बनेल. उत्तप्पा थोडा कोरडा झाला आहे, तर यावर लगेचच तेल सोडून घेऊ. आता हिला पलटी करून घ्यायची आहे व दुसऱ्या बाजूनेही एक अर्धा मिनिट हिला छान भाजायचे आहे. मस्तच बघा, उलथण्याने किती सहजपणे हे पलटी झालेलं आहे. ही पहा, उत्तप्पा दुसऱ्या बाजूनेही छान भाजायला घेऊयात. एका बाजूने तो छान असा भाजलेला आहे. साधारण एक अर्ध्या मिनिटात हा उत्तप्पा छान असा दुसऱ्या बाजूनेही शेकला जातो. मस्तच. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, याला असं प्लेटवर काढायचं आहे, म्हणजे याची वाफ ही निघून जाते व ते आतून ओलसर होत नाहीत.
हे पहा, इथे मी सर्व आंबोळ्यासोबत उत्ताप्पेही बनवून घेतले आहेत. घेतलेल्या पिठातून जवळपास 7 ते 8 आंबोळ्या ह्या तयार झाल्या आहेत. कोणी ओळखू शकणार नाही की ह्या आंबोळ्या चक्क शिळ्या भातापासून बनवल्या आहेत. अगदी लहानांपासून ते मोठ्यापर्यंत सगळेजण अगदी आवडीने मागून मागून खातील इतकी टेस्टी ही रेसिपी बनते. आंबोळी हातात घेतल्यावरही अगदी मऊ लुसलुशीत झाली आहे, तेवढीच टेस्टीही लागते. अतिशय जाळीदार आंबोळी एकदा घरी नक्की ट्राय करून पहा. खायलाही तितकीच मजेशीर लागते. ही तुम्ही सॉससोबत किंवा गोड दह्यासोबत किंवा इतर कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकता. खूपच छान लागते. इथे आंबोळी आतून कशी झाली आहे तेही तुम्ही पाहू शकता. मस्त जाळीदार, लुसलुशीत आणि कमी तेलकट ही बनवून तयार झाली आहे. तोच तोच नेहमीचा फोडणीचा भात खाऊन कंटाळा आला असेल तर असं नवीन काहीतरी ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि ही रेसिपी सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.